आणि यानंतर बातमी आहे मुंबईसाठी आणि मुंबईच्या आसपासल्या शहरांसाठी अतिशय महत्त्वाची. कबूतर मुंबई, pune यासारख्या शहरांमध्ये मोठ्या संख्येनं आढळून येणारा पक्षी. महानगरात तर चौका चौकात कबूतरखाने आढळून येतात, पण हेच कबूतरखाने आता आरोग्यासाठी धोक्याची घंटा ठरतायत. कोर्टानंही हेच निरीक्षण नोंदवून कबुतरांना खाद्य घालायला बंदी घातली. पालिकेला फटकारत कोर्टानं कोणते आदेश दिलेत याचा आढावा घेणारा हा पुढचा Special Report. कबुतरांना खायला द्याल तर जेलमध्ये जाल. कबुतरांना दाणे फेकणाऱ्यांवर fir दाखल होणार. कुणी पुण्य कमावण्याच्या हेतूनं तर कुणी प्राणीमित्र या नात्यानं बंदी असतानाही कबुतरांना हे असं खायला घालतात. यावरून अनेकदा हायकोर्टानं फटकारलं, पण त्यातून काहीच निष्पन्न होत नाही हे लक्षात आल्यानंतर हायकोर्टानं थेट एफ I आरचे आदेश दिले. बीएनएस कायद्याअंतर्गत हा गुन्हा दाखल केला जाईल.
दादरच्या कबूतरखान्यामध्ये कबुतरांना धान्य खायला घालू नका असे आदेश हायकोर्टाचे असताना देखील नागरिक कबुतरांना धान्य खायला घालत आहेत. यावरतीच आता हायकोर्टाने एफ I आरचे आदेश दिले आहेत आणि याचबरोबर महानगरपालिकेला देखील सुनावलं आहे. कबुतरांची पिसं आणि विष्ठा हे मानवी आरोग्यासाठी धोकादायक असताना देखील नागरिक हे कसे हायकोर्टाचे आदेश हे उधळून लावत आहेत आणि यावेळी महानगरपालिका काय करते असा देखील सवाल हायकोर्टाने उपस्थित केला आहे.
न्यायालयानं bmc काय निर्देश दिलेत तेही पाहूया. कबूतरखान्यावर येणाऱ्या कबुतरांच्या थव्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होतो. कबुतरांना खाणं टाकण्यास बंदी असतानाही बेकायदेशीरपणे तिथं खाद्य देणं सुरूच आहे. जनतेला या कबुतरांचा त्रास होणार नाही याची पालिकेनं काळजी घ्यावी. कोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन करत जीवघेणा आजार पसरवणाऱ्यांवर गुन्हा दाखल करा. दादर कबूतरखान्यातील कबुतरांना दिवसातून दोनदा खायला घालण्याची परवानगी द्या अशी मागणी करत प्राणीमित्रांनी याचिका दाखल केली. याच याचिकेवरील सुनावणी दरम्यान कोर्टानं आरोग्यासंदर्भातील समस्यांवर बोट ठेवलं. कबुतरांची विष्ठा किंवा त्यांची पिसं आपल्या आरोग्यासाठी किती घातक आहेत त्यावरही एक नजर टाकूया. कबुतरांची विष्ठा आणि पंख श्वसनाच्या आजारांना कारणीभूत ठरतात. ॲलर्जी, अस्थमासारखे आजार होण्याची शक्यता असते. कबुतरांच्या विष्ठेत अस्पलजिरस बुरशी आढळून येते. कबुतरांच्या विष्ठेतील बुरशी श्वासातून शरीरात गेल्यानं संसर्गाचा धोका निर्माण होतो. हायपरसेन्सिटिव्ह न्यूमोनिया, श्वसन नलिकेला सूज येणं, फुफ्फुसांना सूज येणं, श्वसन मार्गाचे गंभीर आजार होऊ शकतात. हाच धोका लक्षात घेऊन हायकोर्टानं कबुतरांना खाद्य द्यायला बंदी घातली. मात्र यापुढेही कबुतरांना खाद्य देत पुण्य कमवण्याचा प्रयत्न केला तर मात्र कायदा मोडल्याचं पाप लागेल. त्यामुळे नियम पाळा आणि तुमच्यावरची कारवाई टाळा. Bureau report, A B P Majha, Mumbai.